मोहाडीमध्ये सालाबादाप्रमाणे रामलीला उत्सव म्हणजे बोहाडा मोठ्या आनंदात या ठिकाणी होत आहे. दरवर्षी वरुण राजाला साकडं घालण्यासाठी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी बोहाडा उत्सव साजरा होतो. मोहाडी गाव तसं बारा बलुतेदारांचं गाव आहे आणि या गावामध्ये कुठल्याही निलाव पद्धत किंवा इतर गावांप्रमाणे सोंगांचा निलाव होत नाही. इथे पूर्वीपासून सर्व समाजाला या ठिकाणी पूर्वजांनी प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे दैवी रूपाचे सोंग हे या ठिकाणी नेमून दिलेले आहे. त्याच पद्धतीने पूर्वापार पद्धतीने गावातील प्रतिष्ठित पंच असतील, ग्रामपालिका असेल किंवा गावातील सर्व सहकारी, सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी गावाचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरे करतात. आणि आज मोहाडी उत्सवाची ही सांगता आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूच्या गावांवरून किंवा पाहुणे मोठमोठाले या ठिकाणी येतात आणि गावात वेगवेगळ्या प्रकारचा मोहाडमल्ल देवस्थान असेल किंवा श्रीकृष्ण मंदिर असेल, या ठिकाणी भाविक मनोभाव पूजा करून आपला त्या ठिकाणी नवस हे करत असतात आणि दरवर्षी तो त्या या ठिकाणी ते सोडत असतात. आणि अशी आख्यायिका असलेला हा सर्व जाती धर्माला एकत्र आणणारा सोहळा हा खऱ्या अर्थाने एकविसावा या दशकात आदर्शवत असा हा सोहळा या आमच्या गावामध्ये होत आहे आणि म्हणून तो आम्हाला या ठिकाणी सार्थ अभिमान आहे.